मला आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जी माझ्यासोबत आज घडली आहे. सो आज आमच्या शेजारच्या ज्या काकू आहेत, त्या मला म्हटल्या की माझ्या मुलाला तू स्कूलला सोडव. सो मी त्यांना बोलले की ठीक आहे काकू, मी सोडवते तुमच्या मुलाला. तर मी त्याला शाळेत सोडवलं, त्यांना कॉल करून सांगितलं की तुमच्या मुलाला सोडवलं आहे म्हणून. तर घरी आल्यानंतर त्या म्हणजे मी बघितलं की त्या सगळ्यांना सांगत होत्या की मुलगी खूप चांगली आहे, आपली मदत करते किंवा काय. आणि ह्याच जागेवरती जर मी त्या बाईला असं बोलले असते की काकू, मी माझ्या घरच्यांचं ऐकत नाही, तुमचं कशाला मी ऐकू किंवा मी तुमचं काम का करू, तर त्या बाईनी माझी चार लोकांमध्ये चर्चा केली असते की ही मुलगी खूप आगाव आहे, खूप शाणी आहे, खूप स्वतःला काहीतरी समजते किंवा हिला खूप ॲटिट्यूड आहे. सो ह्या गोष्टीचं सांगण्याचं एकच तात्पर्य आहे माझं की आपण लोकांच्या जोपर्यंत कामासाठी येतो तोपर्यंत आपण लोकांसाठी खूप चांगले, खूप छान आणि खूप भारी माणसं आहोत. पण जर आपण त्यांना थोडं जरी त्यांची चूक किंवा आपण त्यांचे नोकर नाही आहोत हे त्यांना जेव्हा आपण दाखवून देतो, तेव्हा ही लोकं चार लोकांमध्ये आपली चर्चा करत असतात. सो कामी त्यांच्याच या की ज्यांना आपल्या कामाची कदर आहे, नाहीतर उठसूट आपण सगळ्यांचंच कौतुक करतो किंवा सगळ्यांनाच इज्जत देत राहतो, तर शेवटी ती लोकं आपला घातच करतात. Thank you so much.